मध्य रेल्वे, Harbour Railway सेवा सध्या विस्कळीत असल्याचं कळतंय आणि पावसामुळे लोकलचं हे वेळापत्रक सध्या तरी कोलमडलंय. 20 ते 25 मिनिटं उशिरानं लोकल सुरू आहेत, तर मेल एक्सप्रेस गाड्या रखडलेल्या आहेत. त्यामुळे लोकल सेवेवर मात्र पाऊस नसला तरी सुद्धा त्याचा परिणाम दिसतोय. पश्चिम रेल्वेवरची सेवा मात्र सध्या सुरळीत आहे. मुंबईतली रस्ते वाहतूक सध्या सुरळीत सुरू आहे, मात्र लोकलचं टाइमटेबल बिघडलेलं आहे. पावसामुळे लोकल सध्या 20 ते 25 मिनिटं उशिराने आहेत. मध्य रेल्वे, Harbour Railway सेवा विस्कळीत आहे आणि पश्चिम रेल्वेची सेवा मात्र सुरळीत आहे. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज, रस्ते वाहतूक सुरळीत आहे, पावसानं विश्रांती घेतली आहे, मात्र रेल्वे सेवेचं वेळापत्रक मात्र कोलमडलेलं पाहायला मिळतंय. 20 ते 25 मिनिटं लोकल उशिरा असल्याचं कळतंय. काय नेमके आणखी डिटेल्स?
अगदी बरोबर आहे. काल रात्रीसुद्धा मुंबईत मुसळधार पाऊस पडला होता. अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणीसुद्धा साचलं होतं. परंतु आज सकाळपासून पावसाने उसंत घेतल्यामुळे जे पाणी आहे त्याचा निचरा झालेला आहे आणि लोकल सेवा जी आहे ती थोडीफार आता सुरू झालेली आहे. 15 ते 20 मिनिटे उशिराने धावत आहे. पण याचा सर्वाधिक फटका जो आहे तो मेल एक्सप्रेस गाड्यांना बसल्याचं पाहायला मिळते आहे. लोकल सेवा ठप्प झाली होती, मेल एक्सप्रेस सेवासुद्धा मागे गाड्या अनेक उभ्या होत्या आणि CST स्टेशनला आता मेल एक्सप्रेस गाड्या ज्या आहेत त्या उभ्या करण्यासाठी प्लॅटफॉर्मच नाही, त्यामुळे त्या दादर टर्मिनस, दादर स्टेशन जे आहे तिथपर्यंतच टर्मिनेट करण्यात आल्याचं पाहायला मिळते. जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी सूचना केल्या जात आहेत की ह्या ज्या गाड्या आहेत मग त्या गीतांजली एक्सप्रेस असेल किंवा पंजाब मेल असेल, त्याचबरोबर ज्या आणखी इतर गाड्या आहेत त्या सगळ्या गाड्या ज्या आहेत सकाळच्या वेळी याच ठिकाणी थांबवण्यात येत आहेत. प्रवाशांना उतरण्याची विनंती करण्यात येत आहे, कारण CST स्टेशनजवळ कालपासनं ज्या गाड्या होत्या त्या उशिराने आल्यामुळे सगळे प्लॅटफॉर्म फुल झाल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या काही गाड्या आहेत त्या यार्डमध्ये लावण्यात आल्या आहेत त्यासुद्धा तिथेसुद्धा जागा नसल्याचं पाहायला मिळते आणि त्यामुळे कुठेतरी ज्या बाहेरून येणाऱ्या मेल एक्सप्रेस गाड्या आहेत त्या दादर स्टेशनपर्यंतच टर्मिनेट करण्यात येत आहेत आणि प्रवाशांना सूचना देऊन उतरवण्यात येत असल्याचं पाहायला मिळते आहे.
ठीक मनोज, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर सध्या मेल एक्सप्रेस ला याचा सगळ्यात मोठा फटका बसलेला आहे. तर दादरलाच या सर्व गाड्या टर्मिनेट करण्यात येतात, त्यामुळे प्रवाशांना दादरलाच उतरावं लागतंय. लोकल सेवेवर सुद्धा याचा परिणाम झालेला आहे. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्याला या संदर्भातली आणखी माहिती देत होते. मनोज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईमधली सध्याची ही स्थिती आपण पाहतोय. रस्ते वाहतूक सुरळीत आहे, रेल्वे गाड्यांना वेळापत्रकाला थोडासा फटका आहे. तर मुंबईमध्ये कालपासून सुरू असलेल्या पावसामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीला हा फटका बसलाय. दादर स्थानकात लांब पल्ल्याच्या गाड्या दादर स्थानकातच थांबतात आणि CST स्थानकात फलाट रिकामे नसल्यामुळे एक्सप्रेस गाड्या रुळावरून रखडलेल्या आहेत. तर मान्सूनमुळे Mumbai बाहेरून येणाऱ्या एक्सप्रेस गाड्या उशिरानं पोहोचल्यानं दादर स्थानकामध्ये आता गीतांजली एक्सप्रेस, अमृतसर एक्सप्रेस फलाटावर थांबलेल्या आहेत.
Zee 24 Taas.